Edit Arnav Manohar Hargude, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत व सुपुत्र श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराज. त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या सुमय शुभेच्छा. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. अवघ्या जगाला हेवा वाटेल असा मराठ्यांच्या देवान शत्रूला पादी पाडून स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे शिवाजी महाराज. त्यांचं नाव होतं शिवाजीराजे शहाजीराव भोसले. त्यांचा जन्म 19 फरवरीला शिवनेरी किल्ल्यावर झाला. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. म्हणजे देवाचं नाव गाजते खर किल्ल्याच्या दगडावर. सुंदर असं राज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वर आपल्या दिल्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर, भरोसा त्या राजावर. म्हणजे देवाचं नाव गाजतो खर किल्ल्याच्या दगडावर. म्हणजे राजाचं नाव गाजतो खर किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतो खर किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पातला धर्म मानी जगला माणुसकीवर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पातला धर्म मानी जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर ल्यावर. म्हणजे देवाचं नाव गाजतो खर किल्ल्याच्या दगडावर. म्हणजे राजाचं नाव गाजतो खर किल्ल्याच्या दगडावर. ओम बोलल्याने मला शक्ती मिळते, साई बोलल्याने मला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते, जय शिवराय बोलल्याने 100 वाघाची ताकद मिळते, 100 वाघाची ताकद.
जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण आपल्या कुटुंबाला विसरून वाणी हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. अंधार दगड झाला तर सैरांतीचा होईल, माती झाला तर महाराष्ट्राची होईल, तलवार झाला तर जय भवानी मातेची होईल. पुन्हा मानव जन्म मिळाला तर शिवरायाचा मावळा होईल, शिवरायाचा मावळा होईल. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे राष्ट्राला पुन्हा एकदा. जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय. हर हर महादेव. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.